बघ तुला जमतंय का? बघ तुला जमतंय का? तू देवासाठी उपवास कर किंवा नको करूस, मर्जी तुझी. तू देवासाठी उपवास कर किंवा नको करूस, मर्जी तुझी. जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहांवर मात्र मिळव विजय. पण तुझ्या मोहांवर मात्र मिळव विजय. तू देवळात रोज जा किंवा नको जाऊस, तू देवळात रोज जा किंवा नको जाऊस, इच्छा तुझी. तिथे वाकलं नाही तरी चालेल, तिथे वाकलं नाही तरी चालेल, पण तुझ्या अहंकारांवर मात्र कर मात. पण तुझ्या अहंकारावर मात्र कर मात. बघ तुला जमतंय का? तू सोवळं ओवळं मान किंवा नको मानूस, तू सोवळं ओवळं मान किंवा नको मानूस, हक्क तुझा. ते सर्व मानलं नाहीस तरी चालेल, ते सर्व मानलं नाहीस तरी चालेल, पण तुझे आचार मात्र ठेव पवित्र. पण तुझे आचार मात्र ठेव पवित्र. तू पोथ्या पुस्तकं वाच किंवा नको वाचूस, तू पोथ्या पुस्तकं वाच किंवा नको वाचूस, निवड तुझी. त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण आपल्या माणसांची मनं जरूर वाच, आपल्या माणसांची मनं जरूर वाच. बघ तुला जमतंय का? बघ तुला जमतंय का?